मी मदन बोरकर, भीम आर्मी एकता मिशन chandrapur जिल्हा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आणि Gadchandura नगर परिषद येथे घनकचऱ्याच्या संदर्भामध्ये फार मोठा घोटाळा झालेला आहे आणि गडचांदूरमध्ये अस्वच्छता निर्माण झाल्यामुळे नाहक लोकांचे जीव जात आहेत. डेंग्यूसारख्या आजाराने आता गेल्या 4-5 दिवसामध्ये डेंग्यूने दोन 15-16 वर्षाच्या मुली मृत्युमुखी पडल्या आहेत आणि अनेक लोक डेंग्यूचे आजारी आहेत. त्यामुळे तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत, परंतु त्या तक्रारीची कुठलीही चौकशी झालेली नाही, त्या तक्रारीची दखल घेण्यात आलेली नाही आहे. 20 तारखेपर्यंत या प्रकरणाची चौकशी जर झाली नाही तर मी लोकशाही मार्गाने आंदोलन किंवा उपोषण अशा याचे मी अवलंब करेल. मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून नक्की हा प्रकार उघडकीस आणतील.